Good morning student. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? आज आपल्याला गणित विषयाचा पहिलीचा अजून एक अंक शिकायचा आहे. कालपर्यंत आपण कोणकोणते अंक शिकलो रे? एक, दोन आणि तीन. आता तीनच्या नंतर किती येतात ते आपल्याला शिकायचं आहे. पहा, तीनच्या नंतर काय येतात ते आपल्याला बघायचं आहे. आता आपल्याला नव्या अंकाची ओळख करायची आहे. इथं किती आहेत सांगा बरं. हे काय आहे? टेडी बेअर. किती आहेत मोजा बरं. एक, दोन, तीन आणि चार, हे की नाही? इथं पहा फुलपाखरं आहेत, हो की नाही? खूप सारे फुलपाखरं आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पिवळ्या रंगाचे किती, हे किती असं आपण मोजून जर पाहिलं तर आपल्याला अंक मोजायला येऊ लागतात. आता हे काय आहे? Teddy bear. आपण टेडी बेअर मोजले एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे आज आपल्याला चार हा अंक शिकायचा आहे. कोणता अंक शिकायचा आहे? चार, हो की नाही? या मुला या मुलीला हात किती आहेत रे? एक, दोन. तुम्हाला पण दोन आहेत की नाही? या मुलीसारखे दोन हात आहेत. आणि या मुलाला सुद्धा किती हात आहेत? दोन. दोघांचे मिळून किती हात झाले रे? चार, हो की नाही? तसं आपल्याला आता हा चार हा अंक शिकायचा आहे. पहा बरं, चार कसे लिहिलेले आहेत? गाईच्या डोक्यावर शिंग कसे असतात त्या पद्धतीने चार लिहिलेले असतात, हो की नाही? आता ह्या बॉटल मोजायच्या सर्वांनी. एक, दोन, तीन, चार. इथं चार लिहिलेत की नाही? बरोबर चार बॉटल आहेत आणि त्याची जोडी लावलेली, बरोबर. इथं टिफिन आहेत, डब्बे तुमच्या इथं असतात की नाही डब्बे? एक, दोन, तीन आणि चार, बरोबर चार सोबत जोडी. आता इथं चार काढायचे, पण इथं काय सांगितलं यांनी? चार. आता हे चित्र रिकामं दिले म्हणजे इथं जे सांगितलंय ते काढायचं असते. मनाने जिथं मनी दिले तिथं फुल, फुल दिले तिथं काड्या, असं काही काढायचं नाही. इथं काय दिले वाचायचं, किंवा आपल्या आपल्याला वाचता येत नाही तर आता आपल्या आईची मदत घ्यायची. इथं वाचायचं काय दिलंय? चार मनी म्हणजे बीड्स काढ. आता चार मनी काढायचे. मनी कसे असतात? मोठे असतात, छोटे असतात, पण आपण छोटे छोटे काढू सगळ्यांनी. हे झाले मनी. किती काढायचे? चार. आता पहा मोजा, एक, दोन, तीन आणि चार. याला म्हणतात चार. चार म्हणलं की चारच्या पुढे किती पण मनी काढत बसायचे नाही, मोजून काढायचे. काढतानाच मोजायचं, एक, दोन, तीन आणि चार. आता ह्या चारची आपल्याला ओळख झाली. चार म्हणजे किती? हे पहा, तीन आणि एक मिळून किती झाले? चार. पहिले आपण कालपर्यंत तीन शिकलो. पहा, एक, दोन, तीन शिकलो होतो. आता त्याच्यामध्ये आपण काय टाकला? पुन्हा पुन्हा एक टाकला, म्हणजे तीन मध्ये एक टाकल्याच्या हे होते एक, दोन, तीन. तीन मध्ये किती मिसळलाय आपण? काय किती वाढवले त्याच्यामध्ये? फक्त एकच वाढवला. तीन मध्ये एक मिळवला तर तीन आणि एक मिळून किती होतात? चार. चार अंकामध्ये असे लिहितात आणि अक्षरामध्ये असे लिहितात आणि त्याचं इंग्रजीमधलं नाव आहे फोर, हो की नाही? आता तुमच्या तुम्ही आपल्या जर रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्या पाहिल्या, हो की नाही? आपल्या दारामध्ये कार उभी असते पहा, खूप जणांच्या घरी कार असते. त्या कारला चाकं किती असतात रे? आठवा बरं. कार असते हो की नाही? आपल्या दारामध्ये अशी गाडी उभी असते पहा, अशी गाडी असते, कार आहे आणि तिला चाक असतात तिकडून एक, या साईडला एक, इथं एक आणि इकडं ह्या साईडला, इकडं या साईडला दोन चाक असतात, हो ना? तर गाडीला चाक किती असतात? एक, दोन, तीन आणि चार. बरं, ते तुम्हाला ढकल गाडा माहिती का? तो गाडा असतो पास, त्याला सायकल सारखे चाक असतात, त्याच्यावर ओझं व्हायला जातं, सिमेंट हे टाकून ते गाडे चालवले जातात, हो की नाही? त्या गाड्याला पण चाक किती असतात रे? चार असतात, हो की नाही? जीप पाहिली का जीप सर्वांनी? त्या जीपला किती चाक असतात आठवा बरं. हम्म, शब्बास, चार. तसं बसला आणि ट्रकला जास्त असतात बरं का. फक्त कारला, जीपला असे ठराविक काही वाहन आहेत ज्यांना चार चाकं असतात. तर गाडीला चा चाके किती असतात? कार किंवा जीपला चार असतात, हो की नाही? आता मी तुम्हाला एक आपण शिकलो होतो चुटक्या वाजवायच्या. तर एकच्या वेळेस आपण एक चुटकी वाजवली, दोनच्या वेळेस एक दोन, तीनच्या वेळेस एक दोन तीन. आता चार चुटक्या वाजवायच्या. माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी पण वाजवायच्या बरं का. चला सगळ्यांनी चार चुटक्या वाजवा. एक, दोन, तीन, चार. शब्बास, मज्जा येते की नाही? आता मी चार पर्यंत म्हणते, तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. एक, दोन, तीन, चार. शब्बास, सगळ्यांनी छान टाळ्या वाजवल्या, हो की नाही? आता तुम्ही मी चार म्हणेल तोपर्यंत उड्या मारायच्या. एक म्हणलं की उडी मारायची, दोन म्हणलं की उडी मारायची आणि किती उड्या झाल्या मोजायच्या आपण आपल्या. सर सगळेजण तयार आहेत का? शब्बास. एक, दोन, तीन, चार. किती उड्या मारल्या आपण सर्वांनी? शब्बास, सर्वांनी चार चार उड्या मारल्या, हो की नाही? आता मी तुम्हाला काही वस्तू दाखवते, त्याच्या साहाय्याने तुम्हाला कळेल की चार कसे मोजायचे. आता मला मोजून दाखवायच्या वस्तू तुम्ही. हा, हे काय आहेत रे? पुस्तक आहेत पहा, मोजा. एक, दोन, तीन आणि चार. किती पुस्तकं आहेत हे? चार आहेत, हो की नाही? हुशार आहेत तुम्ही सर्वजण. म्हणून कळालं का कसे मोजले पुस्तकं? एक, दोन, तीन आणि चार. चला तर आता आपण गोट्या मोजूया. एक, दोन, तीन, चार. हो की नाही? आपण कालपर्यंत काल तीन पर्यंत शिकलो. एक, दोन, तीन. तीन मध्ये अजून एक गोटी टाकली, किती झाले? चार. म्हणजे तीन मध्ये एक मिळवला तर किती बनतात? चार बनतात. शब्बास. आता हे तुम्हाला आवडतं का रे? हे काय आहे माहिती का तुम्हाला? चला, तुमच्या ओळखीचंच आहे, आहे की नाही? याला काय म्हणतात कोण सांगू शकतं बरं? हे पहा, पळून चाललेत, हो की नाही? याला आपण धरून ठेवूया. हे काय आहे सांगा बरं? लिंबू, हो की नाही? यांनी काय होतं, आपण सरबत बनवतो. सरबत कसं बनतं रे? आंबट गोड. आता मला तुम्ही मोजून दाखवायचे हे लिंबू. एक, दोन, तीन, चार. शब्बास. आता आपण काळ्या गोट्या पाहिल्या होत्या, आता पांढऱ्या गोट्या मोजूया. मोजा बरं. एक, दोन, तीन, चार. हो की नाही? आता हे ब्रश घेऊया आपण. दात घासता की नाही रोज उठल्यावर सकाळी तुम्ही? हम्म तर हे ब्रश आहेत, हो की नाही? मोजा बरं ब्रश. कोण मोजते? मोजा चला. एक, दोन, तीन, चार. मोजता आलं का सगळ्यांना? शब्बास. आता मला सांगा, आपण केस कशाने विंचरतो रे? विंचरतो की नाही? आपण टकले आहेत का? नाही, आपल्याला केस आहेत, हो की नाही? आपण कंगवे कंगव्याच्या साह्याने केस मोजतो. मोजा बरं. केस नाही मोजत आपण कंगव्याच्या साह्याने. कंगव्याच्या साह्याने आपण केस विंचरतो. आणि आपण काय करतो, हे कंगवे शिकण्यासाठी मोजत आहोत. एक, दोन, तीन आणि चार. कळालं का सर्वांना? चार कसे मोजायचे ते आपण शिकलो की नाही? चार मोजायचे कसे ते. तर आता आपल्याला त्यांनी इथपर्यंत सांगितलं, हे आपण केलं होतं. आता याच्या पुढे पाहायचं आपल्याला. चार रंगव. काय रंगव? ह्या काय आहेत बरं? हम्म तुमच्या आवडीचा विषय आहे की नाही? तुम्हाला चांगलं लक्षात आलं हे काय आहे. काय आहे रे? औषध आहे का? नाही, आईस्क्रीम आहे, हो की नाही? मग चार आईस्क्रीम रंगवायच्या. काही काही जणांनी मागच्या ह्याच्यामध्ये पूर्ण रंगवलेत. सगळे रंगवायचे नाही, मोजून रंगवायचेत बाळांनो. असं करायचं नाही, पुस्तकही घाण होतं आणि आपलं लिखाणामध्ये चुका सुद्धा होत आहेत. आपल्याला फक्त चार आईस्क्रीम रंगवायच्या. रंगवा बरं. पहिली आईस्क्रीम तुम्ही कशाच्या साहाय्याने रंगवायचं मी तुम्हाला सांगितलंय, रंग खडूच्या. मी फक्त पेन्सिलमुळं, कशामुळं की कारण मला तुम्हाला शिकवायचंय, फक्त मला सांगण्यासाठी मी हे वापरत आहे. तुम्ही फक्त चार आईस्क्रीम रंगवायच्या, मोजायच्या आणि रंगवायच्या. एक, दोन, तीन आणि चार इथपर्यंतच हे रंगवायची गरज नाही. कळालं सर्वांना? पहा, आपण रंगवलेले पुन्हा मोजायचे, चुकलं की बरोबर पाहण्यासाठी. एक, दोन, तीन, चार, आहे की नाही? त्यानंतर आता ह्या काय आहेत रे?
दोरा पण म्हणू शकता. पण असं आपण काय खातो बरं दिवाळीमध्ये? आपली आई बनवते, काय असेल बरं हे? चकल्या, हो की नाही? आता चार चकल्या रंगवायच्या. आता इथं जास्त दिसायला आधी मोजून घ्यायच्या, बरोबर खून करून ठेवायची. एक, दोन, तीन, चार. ह्या शिल्लकच्या आल्यात ह्या दोन, ह्या रंगवायच्या का नाही? फक्त चारच चकल्या रंगवायच्या. चकल्याचा कलर कोणता असतो रे? विटकरी सारखा असतो की नाही थोडा थोडा? तर विटकरी रंगाने ह्या चकल्या तुम्ही रंगवायच्या. लक्षात ठेवायचं, चार पेक्षा जास्त रंगवायचे नाही. आपलं चुकावं म्हणून तिथं जास्त दिलेलं असते. आपल्याला प्रश्नच दिलाय की चार चकल्या रंगव. आता हे तर तुमच्या खूपच आवडीचा विषय. जेव्हा आपण भेटू की नाही, मी तुम्हाला देणार आहे बरं का. काय देणार आहे? हे देणार आहे. हे काय बरं? दगड नाही, चॉकलेट, हो की नाही? चार चॉकलेट रंगव. आता हे चॉकलेट जास्त दिले आपल्याला, चार सापडायचे आणि चारच रंगवायचे. एक, दोन, तीन, चार. आता हे दोन उरले. तुम्ही कोणतेही चार, हे पण चार रंगू शकता. एक, दोन, तीन, चार, हे पण कोरे ठेवू शकता. पण गेल्या वेळेस सारखं चुकायचं नाही, बरोबरच चित्र तुम्ही रंगवायचे आहेत. चार म्हणलं की चार, पाच म्हणलं की पाच, दोन म्हणलं की दोन, हो की नाही? तर आता पहा, हे सगळं तुम्हाला समजलं. आता याच्यामध्ये आपल्याला हे चार कसे काढायचे याची कृती दिलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीनं चार काढायचे आहेत, गाईच्या शिंगासारखे. हे पहा, इकडून न्यायचं अशा पद्धतीनं, हे गिरवायचे चार आणि खाली पुन्हा चार काढायचे. पहा मी काढून दाखवते. काढताच एकदम सुंदर चार काढता येणार नाहीत, पण सराव केला तर चार चांगले काढता येतात. आता तुम्हाला हे सगळ्यांना समजलं असेल. समजलं की नाही आपण एकदा चेक करू बरं का. इथं मी काही इथं पहा मी काही ब्रश ठेवलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं, या ब्रशमधून मला चारच ब्रश वेगळे काढून दाखवायचे आहेत. मग सगळे मोजत बसायची गरज नाही. याच्यातले चार ब्रश काढायचे. कसे काढणार बरं? शब्बास, याच्यातून एक एक ब्रश मोजून वेगळा करणार. एक, दोन, तीन, चार. केले का चार ब्रश वेगळे? शब्बास. आता हे पहा, इथं काही गोट्या घेतल्यात आपण. ह्या गोट्या आहेत. आता काळ्या पांढऱ्या बघायच्या नाही, आपल्याला काय करायच्या, फक्त याच्यातल्या गोट्या वेगळ्या करायच्यात. किती वेगळ्या करायच्या? चार. एक, दोन, तीन, चार. अशा पद्धतीनं तुम्हाला वेगळ्या करता आल्या पाहिजे. जर याच्यातल्या चारच गोट्या जर मी सांगितलं की याच्यातल्या चारच गोट्या वेगळ्या कर, तर तुम्ही एक, दोन, तीन, चार अशा वेगळ्या केल्या पाहिजे, हो की नाही? तर तुम्हाला गणितच्या पुस्तकामधले पान नंबर पंच्याहत्तर आज पूर्ण करायचे आहे, समजून सुद्धा घ्यायचं आहे आणि मला त्याचे पूर्ण केल्यावर फोटो सुद्धा पाठवायचे आहेत. Thank you.